पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस असल्याची बतावणी करून सेवानिवृत्त पोलिसाला लुटल्याची घटना कामोठे येथे बारा जुलै रोजी घडली. या प्रकरणी कामोठे पोलीस ठाण्यात दोन अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. चौसष्ट वर्षीय सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हे सेक्टर अठरा कामोठे येथे राहतात. बारा जुलै रोजी ते पायी चालत फिरण्यासाठी घराबाहेर निघाले. सेक्टर बत्तीस येथील कब्रस्तानकडे जाणाऱ्या रस्त्यावरून जात असताना एक अनोळखी इसम आला आणि तो पोलीस असल्याचे सांगून त्याने पोलीस कार्ड दाखवले. तुमच्याजवळील सोनं काढून दाखवा असे बोलल्याने त्यांनी नकार दिला. मात्र त्यावरील नंबर तपासायचा आहे असे सांगितल्याने सेवानिवृत्त पोलिसाने सोन्याची चेन, ब्रेसलेट आणि अंगठी काढून त्याच्या हातात दिली. त्याने त्या वस्तूंची पाहणी केली. यावेळी दुसरा इसम सोने तपासणीसाठी आला. सोने तपासून बॅगमध्ये ठेवण्यास सांगितले. यावेळी सोने परत मागितले असता त्या अनोळखी इसमाने हाताने त्यांना बाजूला केले आणि ते मोटरसायकलवरून सेक्टर सतराच्या दिशेने निघून गेले. पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याप्रकरणी कामोठे पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.